शैलेंद्रजी, मी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीमध्ये नाही, खरं म्हणजे कुठलीच शर्यत नाही, असं आज भाजपाचे नेते Devendra Fadnavis यांनी एका मुलाखतीमध्ये स्पष्ट केलंय. तर दुसरीकडे सत्ता आली तर तिन्ही पक्षाचे नेते यावर निर्णय घेतील असं विनोद तावडे यांनी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं आणि भाजपामध्ये मुख्यमंत्रीपदासाठी नवं नाव येऊ शकतं असे संकेतही दिले होते. आता या दोघांच्याही विधानाचा अर्थ कशा प्रकारे लावता येईल?
मराठीमध्ये एक छान म्हण आहे बघा की दुधाने तोंड पोळलं की माणूस ताक फुंकून पितो. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन अशी एक घोषणा करून फडणवीस पस्तावले, त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं. हा इतिहास फार जुना नाही आहे, 2019ला गेलं ते. आणि आत्ता या तिन्ही पक्षांची, महायुतीतल्या तिन्ही घटक पक्षांची भूमिका स्पष्ट त्यांनी केली आहे वेळोवेळी की आमचा जो मुख्यमंत्रीपदाचा चेहरा किंवा नाव असेल ते तिन्ही पक्षांचे प्रमुख नंतर बसतील. म्हणजे भाजपचे केंद्रातले नेते एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar हे बसतील एकत्र आणि त्यानंतर मुख्यमंत्रीपदाचं नाव आम्ही निश्चित करू जर विजयी झालो तर. हे वेळोवेळी सिद्ध केलं आहे. त्यामुळे पूर्वी मी पुन्हा येईन म्हटल्यानंतर मुख्यमंत्रीपद गेलेलं असल्यामुळे कदाचित फडणवीस म्हणत असतील की मी आता कुठल्याही शर्यतीत नाही मुख्यमंत्रीपदाच्या, आणि शर्यतीत नाही म्हटले तरच शर्यतीत राहतील याची त्यांना ठाम कल्पना आहे, म्हणूनच ते तसं म्हणतायत. दुसरीकडे जे विनोद तावडे बोलतायत की मुख्यमंत्रीपदासाठी वेगळंच कोणाचं तरी नाव येऊ शकतं, हां, तर हे अशासाठी म्हणतायत की फडणवीस हे आज भारतीय जनता पक्षाचे राज्यातले सगळ्यात मोठे नेते आहेत हे सर्वांनाच माहीत आहे आणि त्यामुळेच गेली 2 वर्षे त्यांची प्रतिमा खराब करण्याचा किंवा मलिन करण्याचा प्रयत्न मुख्यत्वे शरद पवार, मग जरांगे, मग श्याम मानव अशा वेगवेगळ्या माध्यमातून पवार आणि विरोधकांनी केला, मुख्यत्वे शरद पवारांनी. आणि तो करताना मध्येच एकदा अनिल देशमुखांनी आरोप केले. तर ह्या सगळ्यातनं फडणवीसांवर जर हल्ला केला तर भारतीय जनता पक्षाला आपल्याला लांबवरम करता येईल अशा प्रकारची त्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी होती आणि हे स्वच्छ आहे. त्यामुळे जर फडणवीसांच्याबद्दल लोकांच्या मनात म्हणजे कदाचित काही भागात द्वेष असेल, काही भागात राग असेल, काही भागात त्यांचं नेतृत्व मानणारे लोक असतील, तर विनोद तावडेंनी जे विधान केलं आहे की मुख्यमंत्रीपदासाठी जसं अचानक मध्य प्रदेशमध्ये वेगळं नाव आलं तसं वेगळं नाव येऊ शकतं, असं म्हटल्यानंतर जे ॲगनाईज झालेले किंवा फडणवीसांच्यापासनं लांब गेलेले लोक आहेत त्यांच्यामुळं भाजपपासनं त्यातला एखादा टक्का जरी इकडे तिकडे आले तर ते मिळवायचा हा प्रयत्न आणि ते राजकीयच विधान आहे असं मला वाटतं. त्यामुळे फडणवीसांचं विधान मी शर्यतीत नाही हे राजकीय स्वरूपाचंच आहे आणि तावड्यांचं विधान राजकीयच आहे आणि त्याचा फायदा त्यांच्या पक्षाला आणि त्यांना व्हावा हाच त्याच्यामागचा हेतू आहे.
खरं. मृणालताई, आज महाराष्ट्र कोणत्या विचारधारे